Devendra फडणवीसचं करायचं काय?
आज आम्ही कोंडी ग्रामस्थ छत्रपती शिवाजी महाराज यांची शपथ घेऊन सांगतो की जोपर्यंत मराठा आरक्षणाला आतून विरोध करणारे, मराठा समाजाचा द्वेष करणारे फडणवीस यांच्यासारखे नेते भारतीय जनता पक्षामध्ये आहेत तोपर्यंत त्यांच्या पक्षाच्या उमेदवाराला किंवा यांच्या पक्षाशी युती करून उभे राहणाऱ्या उमेदवारांना आम्ही कोंडी ग्रामस्थ कधीही मतदान करणार नाही. एक मराठा, एक मराठा, जीतेंगे लढेंगे, हम सब लढेंगे, जीतेंगे लढेंगे, हम सब लढेंगे. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. मराठा मराठा, जय जिजाऊ, जय जिजाऊ. कुणाच्या बापाचं,
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा समाजाला 50% जातून ओबीसी म्हणून आरक्षण कोण म्हणतंय देत नाही, कोण म्हणतंय देत नाही. अरे देवेंद्र फडणवीसचं करायचं काय? अरे देवेंद्र फडणवीसचं करायचं काय? एक मराठा, एक मराठा, जय जिजाऊ. एक मराठा. मराठा समाजाला सरसकट 50% जातून आरक्षण, मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण. जय जिजाऊ, जय जिजाऊ.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.